नमस्कार, MASHALNEWS network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. या वटपौर्णिमेनिमित्त महिला व्रत ठेवतात आणि पुढील जन्मी हाच पती मिळो यासाठी हे व्रत असतं. त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत ठेवलेलं असतं. यासाठीच या महिला इथे या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि बघा, वडाच्या झाडाला धागा घेऊन फेऱ्या मारत आहेत. आजचा हा जो दिवस आहे वटपौर्णिमेचा, हा अतिशय उत्साहामध्ये साजरा होताना आपण बघतोय पालघरमध्ये. तसाच सुंदरम परिसरामध्ये मी काही महिला इकडे वडाच्या झाडाजवळ पूजा करताना मला दिसल्या. त्यापैकी दोन ताई आपल्यासोबत आहेत. त्यापैकी त्यांना आपण विचारूया की आजच्या दिवसाचं काय नक्की महत्त्व आहे तुमच्या आयुष्यामध्ये, का हा आपण दिवस साजरा करतो, काय सांगाल ताई?
सर, कसं आहे ना, या दिवसाचं महत्त्व म्हणजे आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य लाभावं ही प्रार्थना करतात लेडीज.
आणि 7 वर्ष हाच नवरा भेटू दे आम्हाला, त्यांच्यासाठी पण ही पूजा करतात.
सात सात
ओके. पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की आता काही महिलांचं आहे, आता एक सामाजिक प्रश्न घेतो मी जरा, की काही महिलांचे पती नाही आहेत किंवा विधवा असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये असा काही दुःखी क्षण असतो, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? बोल.
बोल.
हां, काय सांगाल?
क्वेश्चन तर विचारा. त्या लेडीजला सुद्धा यामध्ये समाविष्ट करून घ्यावे लेडीजने, त्यांचा पण आदर सन्मान व्हावा असं आम्हाला वाटतं.
हा, तिथं. आणि त्यांना हा पण अधिकार भेटावा.
हा पण अधिकार त्यांना मिळावा एवढंच इच्छा आहे.
बरं.